त्रिशरण पंचशील.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. Buddha ं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि Buddha ं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि Buddha ं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु.
खुर्ची घेता येईल. तर आता थोडं नाव माहिती करून घेऊ. तुला मला माहिती
इथे बसा, पुढं बसा.
पुढे बसा.
काय नाही
यांच्या पुढच्या पुढे ठेवा.
तुम्ही यांचं नाव सांगा.
नाव सांग.
हे तोडके साहेब, तोडके आणि
आपला परिचय स्वतःच करून
स्वतःच परिचय करू.
हा.
आव नाव.
माझं नाव बळवंत सीताराम तोडके.
हे ते रेखा खरात,
अच्छा.
मी रेखा प्रदीप खरात.
हे Bhaskar Salve गुरुजी, हे अनिल गायकवाड.
जय
यांचं नाव सांगा.
मी चंदन शिवे.
भगवान चंद्र.
ओके. तर आपल्या आजच्या विषयाचं नाव जागृतीची कार्यशाळा आहे.
हं.
आणि जागृतीची जागृतीला पालीमध्ये एक शब्द आहे, तो शब्द आहे sati. sati त्याला पहिली वेळा आणि हा पाली शब्द आहे, ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी.
हं.
आणि हा जागृतीची कार्यशाळा हा विषय आपण का घेतो याच्याबद्दल आपण थोडंसं लक्षात घेऊया. तसं sati हा विषय ऐकला का? हा हे नाव ऐकलं का कुठं? शब्द ऐकले का कधी? हा sati,
सत ते वेगळंच, ते सती सावित्री म्हणतात काय ते.
ते सती सावित्री किंवा sati जाणं, हां, तो ती प्रथा होती, sati जाण्याची प्रथा, तिथं sati शब्द आपण ऐकला.
<laughs> नाही.
पण पालीमध्ये Buddha आच्या शिकवणीमध्ये कुठं शब्द ऐकलाय का कधी sati? anapanasati शब्द ऐकला का?
हं.
anapanasati नाही ऐकला. कायानुसती तुम्ही ऐकला, तुम्हाला माहिती आहे, तुम्ही ऐकलेला आहे, तर तुम्ही दोघांनी ऐकला नाही. त्यामुळे sati sati हा पाली शब्द आहे आणि त्याचा अर्थ jagruti आहे. त्याला आणखीन दुसरे एक शब्द आहे त्याच्यासाठी, ज्याला आपण भान म्हणू शकतो, स्वतःचं भान. हां, स्वतःचं भान. त्याला दुसरा एक पाली शब्द अप्पमाद आहे. jagruti हा एक अगदी सतीसारखा शब्द नाही तो, पण त्याच्या जवळचा शब्द आहे. आत्मभान, स्वतःचं भान, जगण्याचं भान, आपल्या जीवनाचं भान, म्हणजे आपल्या शरीराचं भान, आपल्या मनाचं भान, आपल्या भावनांचं भान, आपल्या विचारांचं भान, की आपल्या मनात काय विचार चालले, आपल्या मनात काय भावना आहे, चित्तामध्ये काय भावना आहे, मनामध्ये काय विचार आहे, त्याचा जो परिणाम सुखदुःख आहे, त्या सुखदुःखाचं भान, जे आपल्या मनामध्ये सुख निर्माण होतं, दुःख निर्माण होतं, है ना, ज्याच्यामुळे दुःखामुळे मन विचलित होतं, आपलं मन विस्कळीत होतं आणि आनंदामध्ये आपण उत्तेजित होतो, हुरळून जातो, सुखामध्ये खचून जातो, स-, दुःखामुळे खचून जातो, सुखामुळे हुरळून जातो किंवा उत्तेजित होतो. तर ह्या भावना आपल्याला परिचित आहे. अं, तर ह्या सगळ्याचं भान म्हणजे sati आहे आणि Buddha आंची मूलभूत शिकवण आहे असं आपल्याला म्हणता येईल. अजून एक मुद्दा आपण त्याच्याशी जोडत असतो, तो म्हणजे बाबासाहेबांनी देखील जागृतीचा अग्नी तेवत ठेवा, जागृतीचा विस्तव विझू देता कामा नये. बाबासाहेबांचा विषय जर आयुष्यभराचा विषय कोणता होता तर तो जनजागृतीचा होता. बाबासाहेब वेगवेगळ्या विषयांना धरून ते जनजागृती करायचे, है ना. आता आपल्याला बाबासाहेबांचं ज्यांना, अ, कार्य किंवा चरित्र माहिती आहे, तर कार्यामध्ये आपण म्हणतो की पहिलं, पहिलं त्यांचं जे व्याख्यान एकोणीसशे वीस सालचं आहे, कोल्हापूरचं माणगाव परिषद, तर त्या माणगावच्या परिषदेमध्ये सुद्धा त्यांनी पहिला संदेश जो दिला, पहिलंच व्याख्यान, पहिलाच संदेश, शाहू महाराज तिथे उपस्थित होते, त्यांच्यासमोर ते सांगतात की आपण कोण आहोत, आपण कोण आहोत याच्याविषयी मी तुम्हाला सांगतो. ते म्हणतात की आपण बहिष्कृत वर्गात मोडले जातो आणि बहिष्कृत वर्ग हा, हा तत्कालीन समाजव्यवस्थेने, विशेषतः हिंदू व्यवस्थेने निर्माण केलेले, केलेला तो एक वर्ग आहे, बहिष्कृत वर्ग. त्यातला पहिला वर्ग जो आहे ब्राह्मण आहे, दुसरा ब्राह्मणेतर आहे आणि तिसरा बहिष्कृत आहे. असे तीन वर्ग त्यांनी आधी सुरुवातीला सांगितले. असं सांगून त्यांनी जनजागृती केली. कारण जेव्हा असे शब्द लोकांच्या समोर आले किंवा आपल्या आता कानावर पडले समजा ते शब्द, तर आपण लगेच अंतर्मुख होतो. आपल्याला स्वतःचं भान येतं की आपण कोण आहोत, बहिष्कृत आहोत म्हणजे कोण आहोत, असा प्रश्न आपल्या मनात जेव्हा निर्माण होतो तेव्हा ती sati जागृतीची अवस्था. आणि जागृती माणसाला विचार करायला भाग पाडते. जेव्हा आपल्यामध्ये जागृती नसते, जेव्हा आपण भानावर नसतो, जेव्हा आपण गाफील असतो, पिल्यावर तर एकदमच आपली जे लोक, अ, मद्यपान करतात त्यांची अवस्था जागृती तर पूर्ण नष्ट झालेली असते. पण जरी पिलेलं नसतो तरी आपण पूर्णपणे जागृत असतो असं नाही. आणि म्हणून बाबासाहेबांना ते समजावून सांगावं लागलं की आपल्याला आपल्या जगण्याचं भान आलं पाहिजे.
आपण बहिष्कृत आहोत, बहिष्कृत केले गेलेले आहोत. सगळ्यात वरचा वर्ग जो आहे ब्राह्मण आहे, त्यांना अधिकार आहेत, ते जन्मानं श्रेष्ठ आहेत, जन्म जन्मानं श्रेष्ठ आणि जन्मानं पवित्र. हे बाबासाहेबांचे शब्द आहेत. पहिलं भाषण बाबासाहेब बाबासाहेबांचं पहिलं सार्वजनिक भाषण ते आपल्याला अठरावा खंड जो आहे महाराष्ट्र शासनाचा त्यातल्या पहिल्या खंडात पाहायला मिळतं. अठराव्या खंडातला पहिला भाग, ते पहिलंच भाषण. तर ते म्हणतात, जन्मसिद्ध पवित्रता आणि श्रेष्ठता, श्रेष्ठ असलेले ते ब्राह्मण लोक, त्याच्या खाली जे दुसरा वर्ग आहे ज्याला ब्राह्मणेतर वर्ग आहे, तो ब्राह्मणांपेक्षा कमी पवित्र आणि कमी श्रेष्ठ. आणि तिसरा वर्ग जो आहे तो आपला बहिष्कृताचा वर्ग आहे, तो जन्मानेच अपवित्र आहे आणि जन्मानेच तो कनिष्ठ आहे, अपवित्र आहे आणि अपात्र आहे. असे तुम्ही आम्ही लोक आहोत. असा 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 मुद्दा लोकांच्या समोर ठेवून बाबासाहेबांनी काय केलेलं आहे, विचार करायला प्रवृत्त केलेला आहे. तर sati jagruti हा जो मुद्दा आहे हा विचार करायला प्रवृत्त करतो. आणि जो माणूस विचार करत नाही तो त्याच्या जीवनाला आकार देऊ शकत नाही, तो काही करू शकत नाही. जो जागृत नाही तो गाफील आहे, जो गाफील आहे तो विचार करू शकत नाही, जो विचार करू शकत नाही तो कोणतेही कोणतेही नियोजन करू शकत नाही, कोणतेही कोणतेही कार्य करू शकत नाही. मोघम बोलणं, मोघम विचार करणं ही गोष्ट वेगळी, पण जागृतीपूर्वक विचार करणं ही एक काय म्हणू याला, एक ही एक प्रॅक्टिस आहे, ही एक सवय आहे. बाबासाहेबांनी आपल्या समाजाला ती सवय लावून दिली. म्हणून आजही आपल्याला सगळ्यात जास्त विचार करणारा कोणता वर्ग असेल तर तो आपलाच आहे, आणि तोही स्वतःबद्दल आणि इतरांबद्दल विचार करणारा वर्ग आहे. काही वर्ग विचार करतात पण स्वतःसाठी विचार करतात, स्वतःपुरता विचार करतात, स्वार्थापुरता विचार करतात. आपला ते आहेत स्वार्थी, नाही असं नाही, परंतु बाबासाहेबांनी जी सवय लावून दिली विचार करण्याची, ती विचार करण्याची सवय, त्याचा जो पाया आहे,
जास्त बोलताना सगळं.
त्याचा जो पाया आहे, त्याचा जो बेस आहे तो जागृतीचा आहे. हे आपण लक्षात घ्या. Buddha आंनी सुद्धा हेच काम केलं. Buddha आंनी सुद्धा sati हा शब्द वापरून anapanasati, कायानुसती, वेदनानुसती, चित्तानुसती, मनोधम्मानुसती म्हणजे विचार. मनोधम्म, धम्म म्हणजे विचार, धम्म म्हणजे मनोधम्म, विचार प्रक्रिया. तर लोकांची विचार प्रक्रिया जागृत करण्यासाठी Buddha आंनी प्रयत्न केले. बाबासाहेबांनी जशी समाजव्यवस्थेचं भान आणून देण्यासाठी आपण कोण आहोत किंवा आपण कुठल्या वर्गात मोडतो, आपण जन्माने पव-, पवित्र अपवित्र आहोत, अपात्र आहोत, ही, ही गोष्ट जाणवून देण्यासाठी त्यांनी त्या पद्धतीचं बोलले आणि आपल्याला त्या परिस्थितीचं भान आलं आणि म्हणून चळवळ उभी राहिली. जनजागृतीतून लोक चळवळ उभी राहिली आणि लोक चळवळ उभी राहिल्यामुळे त्याचे परिणाम आपण आता पाहतो. तर आपण ज्या विहारात बसलो, बाबासाहेबांनी जनजागृती करून लोकांना Buddha धम्माच्या प्रवाहात आणलं आणि वेगळं जीवन आपल्याला त्याच्यामुळे वाटायला आलं. नाहीतर आपण ह्या विहारात बसलो नसतो, काय कारण नव्हतं त्याला. आपली जागा कुठं होती आपल्याला माहिती. तर हा जनजागृतीचा परिणाम आहे. तर जागृती हा एवढा मोठा, अ, मुद्दा आहे, तो नुसता शब्द नाही, तो मुद्दा आहे. Buddha आंनी कशा, कशाला धरून जागृती केली? तर ते म्हणतात मनुष्य आणि प्राणीमात्राचं जीवन हे दुःखानं भरलेलं आहे. बाबासाहेबांनी पण Buddha आंनी त्यांच्या धम्मामध्ये तो मुद्दा सांगितला की दुःख हे सत्य आहे, प्रत्येकाला दुःख आहे, यातना आहे, चिंता आहे, काय अस्थिरता आहे, भीती आहे, अस्वस्थता आहे, है ना, झोप येत नाही, आत्मविश्वास नाही, पुढचं काही, अ, स्पष्ट दिसत नाही, पुढं उद्या काय करायचं, नंतर काय करायचं स्पष्ट दिसत नाही. आजही आपल्या आता समाजाची अवस्था आपण पाहतो, जी आता आंदोलनं चाललेली आहेत, सध्या ही दिशाहीन असल्यामुळंच सगळे प्रश्न आहेत. तर हाही, हा, हाही आपला आणि आपल्या समाजाचा यातनेचा मुद्दा आहे, विचलनाचा मुद्दा आहे, विस्कळीतपणाचा मुद्दा आहे. समाज विस्कळीत का आहे? तर माणसं विस्कळीत आहे, माणसाचं मन विस्कळीत आहे आणि मन, मन विस्कळीत असल्यामुळं माणसांना आणि त्या समाजाला सुचत नाही काय करायचं, आणि मग भ-, भीती निर्माण होते, भय निर्माण होते. तर ह्याच्यावर जर मात करायची असेल तर प्रश्न समजून घेतला पाहिजे, नुसतं घाबरून चालणार नाही, प्रश्न समजून घेतला पाहिजे. ह्याच्यापेक्षा भयानक प्रश्न हा बाबासाहेबांच्या काळात होता, पण तरी त्यांनी तो प्रश्न समजून घेण्यासाठी तो प्रश्न आणखीन लोकांच्या समोर मांडला आणि त्याच्याविषयी जागृत केलं.
Buddha आंनी सुद्धा हा यातनेचा दुःखाचा प्रश्न जो आहे, विचलनाचा प्रश्न आहे, मनाच्या अशांततेचा प्रश्न आहे, तो त्यांनी असा काय म्हणतो आपण उघड केला त्यांनी. आपण सामान्यपणे काय करतो, जर आपण जर आपल्याला काही त्रास असेल किंवा भीती असेल तर आपण भीतीपासून पळ काढतो. आपल्याला काही टेन्शन असेल तर आपण त्याच्यापासून पळ काढतो. आपल्याला तर नको वाटतो, प्रश्न नको वाटतो. प्रश्न का नको वाटतो? तर प्रश्न जर तणाव निर्माण करतो, टेन्शन निर्माण करतो, ते टेन्शन आपल्याला सहन होत नाही आणि मग आपल्याला काय वाटतं, इथून आपण दुसरीकडे मन रमवलं पाहिजे. मग माणसं मनोरंजनात रमतात, नाहीतर काही दुसरा काही कार्यक्रमांमध्ये रमतात, किंवा आजकाल मोबाईलचा पण हे आहे, तर मग माणसं मोबाईलमध्ये रमून जातात आणि त्यांना वाटतं नको जीवनाचा विचार करायला. ह्याच्यामुळं काय होतं, प्रश्न आहे तसाच राहतो आणि तो जास्त गुंतागुंतीचा बनतो. कारण कोणताही प्रश्न जर लवकर हातात घेतला नाही, त्याचं स्वरूप जर छोटा असेल, जसा एखादा आजार आहे, आजार जर छोटासा असेल तर तो लवकर आटोक्यात येतो आणि तो जर आपण वाढू दिला तर तो वाढत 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 तो मोठा होतो आणि त्याच आजारात मग आपला मृत्यू येऊ शकतो. तसंच आपल्या मनाचा पण प्रश्न, समाजाचा प्रश्न जो आहे तो बाबासाहेबांनंतर आपण वेळीच हातात न घेतल्यामुळं, त्यांनी हातात घेतला, त्यांनी मार्ग आखून दिला, परंतु त्यांना धर्मांतरानंतर ते लवकर गेल्यामुळं त्यांना पुढचा मार्ग आपल्याला सांगता आला नाही. म्हणून Buddha धम्माचा मार्ग आपल्या दृष्टीनं आजही म्हणजे अज्ञात आहे, माहिती नाही काय Buddha, Buddha कशासाठी. पण बाबासाहेबांनी ती गोष्ट आणखीन काही पाच दहा वर्ष राहिले असते तर ती समजावून सांगितली असती, तो मार्ग समजावून सांगितला असता. परंतु तो मार्ग मागे पडल्यामुळं देखील आपल्या समाजाची एक विस्कळीत अवस्था आलेली. तर आत्ता वेळ अशी आलेली आहे, म्हणजे बऱ्याच आधीच आलेली आहे ती, पण आज मला असं वाटतं की हा जो बेसिक प्रश्न आहे जनजागृतीचा आणि मनजागृतीचा, मन, कारण म जे घाबरतं ते मनच आहे, जे टेन्शनमध्ये येतं ते मनच आहे, ज्याच्यात अस्थिरता असतं ते मनच आहे, चंचल जे असते ते मनच आहे, है ना, निद्रिस्त असतं ते मनच आहे, गाफील असतं ते मनच आहे, जागृत नसतं ते मनच आहे. म्हणजे मन हा केंद्रबिंदू आहे, सेंट्रल पॉईंट आहे. बाबासाहेबांनी देखील Buddha आंनी त्यांच्या धम्मामध्ये म्हटलेलं आहे, माणूस आणि माणसाचं मन हा Buddha धम्माचा केंद्रबिंदू आहे, मुख्य मुख्य मुद्दा आहे.
आणि ते समजून घ्यायचं असेल जागृतीचा मुद्दा हा अतिशय महत्त्वाचा आहे आणि म्हणून आपण हा विषय चर्चेला घेतो आहोत. Buddha आणि बाबासाहेब यांचा जर समान समान कार्यक्रम कोणता असेल तर तो जागृतीचा आहे. मग कोणकोणत्या प्रश्नाला धरून त्यांनी jagruti केली? अस्पृश्यतेच्या प्रश्नाला घेऊन jagruti केली पाहिजे. मुख्य मुख्य कार्यक्रम तर त्यांचा अस्पृश्यतेला धरून होता, नाही का? पण अस्पृश्यता म्हणजे काय, कशात दिसते अस्पृश्यता? तर पाण्याला स्पर्श करू देत नव्हते, देवळात जाऊ देत नव्हते, शिक्षण घेऊ देत नव्हते, उपजीविकेची साधनं नव्हती, नाही का? ग्रामीण भागात आणखीन जास्त कठोर आणि कठीण अशी अस्पृश्यता होती, शिवाशी होती. हे अस्पृश्यतेचे प्रश्न. मग त्यांनी एक एक प्रश्न हातात घेतला. आधी पाण्याचा प्रश्न हातात घेतला. शिवू देत नाहीत, सार्वजनिक पाणवठ्याला जर आम्हाला शिवू देत नाहीत तर आम्ही शिवणार, आम्ही आमचा हक्क सांगणार, आम्ही आमच्यात आम्ही माणूस आहोत हे जगाला दाखवून देणार. म्हणजे माणुसकी माणुसकी लोकांमध्ये निर्माण करण्यासाठी त्यांनी पाण्याचा प्रश्न घेतला, मंदिराचा प्रश्न घेतला, मग हळूहळू शिक्षणाचा प्रश्न घेतला, मग राजकारणाचा प्रश्न घेतला. पण शेवटी म्हटले की हे सगळे हे सगळे प्रयत्न जे आहेत ना, हे तात्कालिक आहेत. आपले समजा आ, आपण विचार करू की समजा आपला राजकीय प्रश्न सुटला आज, तर आपले सगळे प्रश्न सुटणार आहेत का? आता आपला आपला याच्यामध्ये पाहतो की आपला पुष्कळ पुष्कळ लोक आता राजकीय प्रवाहामध्ये आहेत, परंतु राजकीय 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 प्रवाहामध्ये राहतात, ज्या तुमच्यासारख्यांना अनुभव आहे राजकारण म्हणजे काय, जे लोक राजकारणात आहेत, राजकारणाने सगळे प्रश्न सुटतील असं तुम्हाला तरी वाटतंय का? कारण ज्यांच्या हातात समजा सत्ता आली, आपल्यातल्या काही लोकांच्या हातात सत्ता आली म्हणून त्यांनी समाजाचा प्रश्न हातात घेतला का असं असं कुठं दिसत नाही. आपले आता आपले काही लोक त्याच्यामध्ये पुढे गेलेले आहेत, नाही का? म्हणजे इथे राज्यात किंवा केंद्रामध्ये मंत्री पण रा राहिलेले आहेत, आजही आहेत, परंतु प्रश्न तिथेच आहेत ना आपले. म्हणजे राजकारणाने जनजागृती, रा राजकारणाने सगळे प्रश्न सुटणार, ते काही प्रश्न सुटतील त्यात, सगळे प्रश्न नाही सुटणार. शिक्षण, लोकांनी शिक्षण घेतलं आणि बाबासाहेबांनी हे म्हणायला लागले की जे लोक शिकलेत त्यांनीच खरं म्हणजे माझ्या कार्यामध्ये जास्त अडथळे आणले.
नाही का? पहिले जे काय पंचवीस तीस तीस लोक फॉरेनला पाठवले होते त्यांनी, तर त्यातले का जवळपास सगळेच लोक बाबासाहेबांच्या काळापासून आधीच आहेत. म्हणजे नुसतं शिक्षणाने पण प्रश्न सुटत नाही. शिक्षण आवश्यक आहे, राजकारण आवश्यक आहे, सगळं आवश्यक आहे, परंतु प्रश्न सोडवणारी कोणती गोष्ट आहे? जिथं माणसं भानावर आहेत, जिथं माणसं जागृत आहेत, ज्याला स्वतःचं भान आहे, जो विचारपूर्वक जगतो, त्याला प्रश्न सोडवता येतो. त्या तो आधी स्वतःचा प्रश्न सोडवेल, स्वावलंबनाने, जागृतीपूर्वक आधी स्वतःचा प्रश्न सोडवेल आणि मग समाजाचा प्रश्न हातात घेईल आणि तो ते प्रश्न सोडवू शकेल. म्हणजे बाबासाहेबांना हा जो मुद्दा होता, हा Buddha आंचा मुद्दा महत्त्वाचा वाटल्यामुळे शेवटी त्यांनी Buddha आच्या मार्गावर आपल्याला आणून सोडलं. Buddha आचा मार्ग जर आपल्याला त्यांनी दिला नसता तर कदाचित ती फार मोठी पोकळी राहिली असती आणि आजच्यापेक्षा जास्त विस्कळीतपणा आला. Buddha धम्माचा हा जो जागृतीचा प्रवाह आहे, प्रवाह, ह्याच्यामुळं किमान आपल्या हातात Buddha आची शक्ती आहे, Buddha आची शिकवण आहे आणि ह्याच्यातून माणसं तयार होतील, उभी राहतील, जागृत होतील, त्यांच्यामध्ये एक नवीन आत्मविश्वास निर्माण होईल आणि नवीन सामाजिक कार्याला सुरुवात होईल
बरोबर. खरी बात.
किंवा आहे ते सामाजिक कार्य अजून सुधारलं जाईल, ते परिणामकारक होईल. म्हणून हा जागृतीचा मुद्दा महत्त्वाचा आहे. पुढं जाण्याच्या आधी मला थोडंसं आता तुम्हाला हे विचारायचं आहे की आपण जे आता हा जो मुद्दा आपण चर्चा केली एक दहा पंधरा मिनटं, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? सगळ्या.